पाण्याच्या बाटलीचं झाकण निळ्या रंगाचं का असतं? घराबाहेर पडताना कायमच पाण्याची बाटली सोबत बाळगण्याकडे अनेकांचा कल असतो. तर काही जण मात्र बाहेर विकत मिळणाऱ्या बाटलीबंद पाण्याला प्राधान्य देतात. सामानाचं ओझं नको म्हणून हे पाणी विकत घेतात. प्रवासाला निघालं असतानाही हीच परिस्थिती पाहायला मिळते. तहान लागल्यानंतर पाण्याची बाटली विकत घेतली जाते आणि त्यानंतर त्यातील पाणी पिऊन एकतर ती बाटली फेकली जाते किंवा काही जण ती सोबत घरी घेऊन जातात. हे बाटलीबंद पाणी पित असताना काही गोष्टी लक्षात घेतल्या आहेत का? विकत मिळणाऱ्या बाटल्या विविध पद्धतींनी भरलेल्या असतात, ज्यामुळे त्या बाटल्यांवर तशीच झाकणंही तशाच पद्धतीची असतात. रेल्वे किंवा बसनं प्रवास करण्याचा झाल्यास पाणी खरेदी केलं असता हातात येणाऱ्या बाटलीचं झाकण सहसा निळ्या रंगाचं असतं. पण असं का? पाण्याच्या बाटलीवर निळं झाकण असल्यास ते पाणी क्षारयुक्त किंवा झऱ्याचं असतं. बाटलीवर पांढरं झाकण असल्यास त्या बाटलीमध्ये सामान्य पाणी असतं. बाटलीवर हिरवं झाकण असल्यास त्या पाण्यात एक्स्ट्रा फ्लेवर असतं. बाटलीवर लाल झाकण असल्यास हे स्पार्कलिंग वॉटर असतं. बाटलीवर पिवळं झाकण असल्यास त्यामध्ये व्हिटॅमिन्स आणि इलेक्ट्रोलाइट्स असतात. बाटलीवर काळं झाकण असल्यास त्यामध्ये अल्कलाईन वॉटर असतं. हा रंग सहसा प्रियमम प्रीमियम प्रोडक्टसाठी वापरला जातो. काही बाटल्यांवर गुलाबी झाकण असल्यास हा रंग ब्रेस्ट कॅन्सर आणि काही धर्मदाय उपक्रमांचं प्रतीक असतो. काही ब्रँड त्याच्या लोगोच्या रंगामुळे झाकणाचे रंग त्याच्या अनुषंगाने ठेवतात. असं असलं तरीही हे ब्रँडसुद्धा पाण्यासंदर्भातील माहिती बाटलीवर देतात. रंगीत झाकणांचा वापर कार्बोनेटेड पाण्यासाठी सुद्धा केला जातो.